कोल्हापुरात सध्या आपण राजवाड्यावरती आहोत आणि इथं विजयाचा जल्लोष सुरू झाला. अजून खूप फेऱ्या बाकी आहेत, परंतु जे लीड सध्या दिसतंय ते कुठं तुट-, न तुटण्यासारखं आहे असं एकंदरीत धरून सध्या विजयोत्सव चालू झालेला आहे. आपल्यासोबत आहेत harshal surve सर. काय वाटतं एकंदरीत या विजयाकडे कसं पाहताय? कारण एकंदरीत ठाकरे गटाकडून फार मोठा इकडं सपोर्ट मोठा होता महाराजांना.
हा वि विजय हा ज्यावेळी शाहू महाराज साहेबांची जी उमेदवार आहे, इथं ज्यावेळी उद्धव साहेब आले वाड्यावर आणि त्यांची उमेदवारी जाहीर केली, त्याचवेळी महाराज साहेबांचा विजय हा निश्चित झाला होता. पण विरोधकांच्याकडे एक मुद्दा घेतला घेतला की मान गादीला आणि मत मोदीला, पण आम्ही पण त्याच्या विरोधात इतकं हा ऐकलं नाही.
कोल्हापूरकरांनी काय ते ऐकलं सारखं दिसत नाही
त्यामुळं मान सुद्धा गादीला आणि मत सुद्धा आमच्या गादीलाच हे आम्ही करून दाखवलं.
आणि मत सुद्धा गादीलाच.
आणि स्वाभिमानी जे कोल्हापूर आहे तो स्वाभिमान कोल्हापूर आम्ही नक्कीच जपला आहे. दिल्ली पुढं कधीही आम्ही नतमस्तक झालो नाही. उद्धव साहेबांनी जे या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात विरोधात जे बंड उभा केलं, की पक्ष फोडाफोडी झाली, हे झाले, याच्या विरोधात उद्धव साहेब जे ठाम उभे राहिले, त्याचं बळ आम्हाला आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना मिळालं आणि त्याचंच हे फळ आहे.
एकंदरीत असं आपली सीट म्हणजे आपल्या पक्षाची सीट हातकणंगले मतदारसंघामध्ये उभी आहे, तीही कुठेतरी आता लीडमध्ये आहे. सत्यजित पाटील आबा लीडमध्ये आहेत, परंतु घासाघास होते धैर्यशील माने दादा त्यांच्यामध्ये, तर त्याच्याबद्दल काय वाटतं?
काय झालं की खोके असणारे सरकार आहे, जे खोक्याचा वापर बराच झाला, त्यामुळे या काही गोष्टी होत आहेत, पण तसं होणार नाही. सत्यजित आबा हे आता लीडमध्ये आहेत आणि ते शंभर टक्के लीडनं निवडून येणार, हो विश्वास आहे.
विजयी होतील असं वाटतं. एकंदरीत देशातलं सुद्धा चित्र बदलल्यानं दिसतंय
अबकी बार बंबात गेलं मोदी सरकार असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
असं झालेलं आहे. ठीक आहे, खूप जोरात जल्लोष सुरू आहे. तुम्हाला शुभेच्छा सर्वांना. धन्यवाद. चालू दे तुमचं.